नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका मदतनीस पदभरती प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये ही भरती चालू होती. काही जिल्ह्यामध्ये सध्या निवड यादी लागली आहेत. निवड यादी लागल्यानंतर निवड झाल्यानंतर कोणकोणते कागदपत्रे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी घेऊन जायचे तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. वेळोवेळी मी अपडेट या चॅनलवरती देत असतो. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागणारे कागदपत्रे बघा. तुमच्या डॉक्युमेंटमध्ये काही त्रुटी आली असेल तर तुमचं नियुक्ती रद्द होऊ शकते, तुमचं निवड यादीमधून त्या ठिकाणी अपात्र ठरवण्यात येऊ शकते. सर्व सविस्तर लिस्ट बघायचे. आपलं निवड झाले असेल, आपली निवड झाली असेल, यादीमध्ये तुमचं नाव आलं असेल आणि त्या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलं असेल तर आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट आपल्याला प्रिपेअर करून घेऊन जायचं आहे ते आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. बघा, जोडले जोडलेल्याप्रमाणे समोरील अशी खूण करावी. आता या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट घेऊन जायचं तर बघा, आपण जेव्हा फॉर्म भरताना कोणकोणते डॉक्युमेंट अटॅचमेंट केलं होतं तर या ठिकाणी बघा, पहिलं होतं जन्म नोंदणी प्रमाणपत्र किंवा शाळा सो सोडल्यास प्रमाणपत्र, आपण या दोघांपैकी एक डॉक्युमेंट जोडलेलं होतं. तर आपल्याला आपल्याकडे जे अवेलेबल असेल, जन्मतारीख असेल किंवा तुमच्याकडे टी सी असेल, शाळा सोडल्यास दाखला असेल तर तुम्ही दोघांपैकी एक डॉक्युमेंट ओरिजिनल घेऊन जायचं आहे. बघा, ओरिजिनल घेऊन जायचं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आपण ही लिस्ट बघतोय. दुसरं आहे विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा नावात बदल असल्याचे राजपत्र, गॅझेट किंवा हलफनामा शपथपत्र तुम्हाला घेऊन जायचं आहे. आता बघा, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, ज्यांचं लग्न झालं असेल त्यांनी काय करायचं, विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा त्यांच्यासाठी एक गॅझेट राजपत्र असतं असतं ते भरून घेऊन जायचं आहे किंवा हलफनामा किंवा एक शपथपत्र म्हणजे स्टॅम्प लिहून घ्यायचं आहे आणि त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. अविवाहित असेल तर तुम्हाला याच्यापैकी कोणतंही डॉक्युमेंट घेऊन जायचं गरज नाही. विवाह आणि नावात बदल असेल आणि गॅझेट आणि शपथपत्र यापैकी एक डॉक्युमेंट घेऊन जायचं विवाहित असेल तर. अविवाहित असेल तर कोणतंही घेऊन जायचं गरज नाही. तिसरं आहे जातीचे प्रमाणपत्र. आता जातीचे प्रमाणपत्र काय असते, तुमचं जे S C S T O B C N T जे कॅटेगरी असेल तुमची, ओ बी सी असेल त्या कॅटेगरीचं तुम्हाला तुमचं एक कास्ट सर्टिफिकेट असेल तुमच्याकडे, ते कास्ट सर्टिफिकेट ओरिजिनल घेऊन जायचं आहे. बघा, हे सर्व डॉक्युमेंट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही ओरिजिनल घेऊन जायचं आहे. चौथा आहे बघा गुणपत्रक. आता गुणप गुणपत्रक प्रमाणपत्र इयत्ता दहावी व नापास सर्व गुण पत्रिका जोडावे.
आता दहावीचं गुणपत्रक असेल तुमच्याकडे तर बघा मार्कशीट असेल आणि मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट. बघा आपल्या जे बारावी, दहावी आणि ग्रॅज्युएट जे आपल्याला मार्कशीट असतं आणि बोर्ड सर्टिफिकेट असतं ते तुम्हाला दहावीचं गुणपत्रक आणि बोर्ड सर्टिफिकेट तुम्हाला घेऊन जायचं आहे, हे ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे. पाचवं आहे गुणपत्रक प्रमाणपत्र इयत्ता बारावी पास नापास सर्व गुण पत्रिका जोडावे. आता तुमचं बारावीचं मार्कशीट असेल आणि तुमचं एक बोर्ड सर्टिफिकेट असेल, ते बोर्ड सर्टिफिकेट दोघं तुम्ही ओरिजिनल घेऊन जायचं आहे. सहा नंबर आहे गुणपत्रक पदवी. पदवीधर पदवी असेल तुमची तर मार्कशीट आणि डिग्री सर्टिफिकेट घेऊन जायचं original. M A, M Ed, M Com, M S C इतर जो तुमचं एज्युकेशन झालं असेल त्याचं मार्कशीट आणि डिग्री सर्टिफिकेट तुम्हाला घेऊन जायचं आहे ओरिजिनल. सात नंबर आहे गुणपत्रक पदव्युत्तर पदवी M M A, M Com, M S C याचंसुद्धा तुम्हाला सेम टू सेम आपण जे गुणपत्रक असेल आणि त्याचं बो डिग्री सर्टिफिकेट असेल ते ओरिजिनल घेऊन जायचं आहे. आठ नंबर आहे गुणपत्रक प्रमाणपत्र डी एड बी एड. बघा या ठिकाणी तुमचं डी एड झालं असेल किंवा बी एड झालं असेल तर याच्यात तुमचं जे डी एड किंवा बी एड झालं असेल त्याचं मार्कशीट आणि त्याचं डिग्री सर्टिफिकेट तुम्हाला घेऊन जायचं आहे. नऊ नंबर आहे प्रमाणपत्र शासकीय मान्यता संस्थेचं संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र. बघा शासकीय संस्थेची परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजे तुमचं M S I T Maharashtra State in Information Technology certificate तुम्हाला घेऊन जायचं आहे ओरिजिनल. सी आय टी अथवा शासन वेळोवेळी सक्षम ठरवलेले संगणक अभ्यासक्रम पूर्ण केल्यावर केल्याचे प्रमाणपत्र घेऊन जायचं ओरिजिनल. दहा नंबर आहे स्थानिक रहिवासी स्वयंघोषणापत्र. आता हे बघा स्थानिक आपण जसं महसूल विभागामध्ये वाडी वस्ती पाडे जे असेल त्याच्यात आपल्याला काय करावं लागते का स्थानिक रहिवासी स्वयंघोषणापत्र तुम्ही सोबत घेऊन जायचं आहे. बघा ॲप्लिकेशन फॉर्म भरताना आपल्याला स्वयंघोषणापत्र आपण भरलेलं होतं त्याचं झेरॉक्स काढले असेल तुम्ही ते स्वयंघोषणापत्र तुम्ही स्थानिक रहिवासी स्वयंघोषणापत्र तुम्ही भरून घेऊन जायचं आहे. अकरा नंबर आहे डोमासाईल प्रमाणपत्र. आता डोमासाईल प्रमाणपत्र काय असतं, डोमासाईल हा आपल्या स्टेटचा रहिवासी आहे म्हणून ते त्या ठिकाणी आपल्याला पात्र ठरवते. तर डोमासाईल ओरिजिनल घेऊन जायचं आहे डोमासाईल. बारा नंबर आहे रहिवासी प्रमाणपत्र. म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र काय असेल, ग्रामपंचायत सरपंच सचिव पोलीस पाटील. बघा इथे काय म्हटलं, ग्रामपंचायत किंवा सरपंच किंवा सचिव किंवा पोलीस पाटील यांचं एक रहिवासी प्रमाणपत्र तुम्ही रहिवासी दाखला घेऊन घ्यायचं. सरपंच असेल, ग्रामसेवक असेल किंवा पोलीस पाटील यांचं घेतलं तरी चालेल, या तिघांपैकी एक तुम्ही घेऊन जायचं आहे.
तेरा नंबर आहे लहान कुटुंबाबाबतचे प्रतिज्ञापत्र परिशिष्ट ब. आता जसं तुम्हाला बोललो, तुमचं लग्न झालं असेल तर तुम्हाला लहान कुटुंब दाखलासुद्धा घेऊन जायचं आहे लहान कुटुंबाचं. आणि ते आपण फॉर्म भरताना लहान कुटुंबाचं तुम्ही पाहिलं असेल ते सर्व तुम्ही झेरॉक्स काढून आणि त्याच्यात ओरिजिनल डॉक्युमेंटसोबत घेऊन जायचं आहे. किंवा तुमचं लग्न झालं नसेल तर काही हरकत नाही, तुम्हाला तेरी नंबर तेरा नंबर हा कट करून द्यायचा आहे. चौदा नंबर आहे स्थानिक विधवा असल्यास गट विकास अधिकारीचे यांचे स्वयं प्रमाणपत्र. तर बघा, स्थानिक विधवा म्हणजे जी महिला विधवा असेल त्यांच्यासाठी गट विकास अधिकारी यांचे प्रमाणपत्र जोडायचं आहे. हे काढून तुम्ही ओरिजिनल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी घेऊन जाऊ शकता. पंधरा नंबर आहे शासकीय संस्थेत. आता शासन अनुदानित संस्थेत राहणारी विधवा, अनाथ, स्थानिक असल्याचे जिल्हा जिल्हा महिला बालविकास अधिकारी यांचे प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी घेऊन जायचं. इथे काय म्हटलं आहे, अनुदानित म्हणजे विधवा अनाथ असेल तेव्हाच तुम्हाला हे लागणार आहे, इतर अदर अदरवाईज तुम्हाला हे डॉक्युमेंट लागणार नाही. हे सर्व डॉक्युमेंट ओरिजिनल घेऊन जायचं आहे. सोळा नंबर आहे रेशन कार्ड. आता रेशन कार्ड इम्पॉर्टंट आहे. बघा, रेशन कार्ड तुम्ही ओरिजिनल किंवा झेरॉक्स घेऊन जाऊ शकता त्या ठिकाणी व्हेरिफिकेशनसाठी. ऑनलाईन आता रेशन कार्ड ऑनलाईन प्रिंट होते तर ऑनलाईन काढून घ्यायचं आहे. सतरा नंबर आहे आधार कार्ड. आधार कार्ड तुमचं ओरिजिनल घेऊन जायचं आहे. अठरा नंबर आहे मतदान ओळखपत्र. मतदान ओळखपत्र तुमच्याकडे असेल तर घेऊन जाऊ शकता, नसेल तर काही हरकत नाही. पण मतदान ओळखपत्र सर्वांचं असतं, अठरा वर्ष झाले की ते काढून घेतात, तर मतदान ओळखपत्र घेऊन जायचं आहे. एकोणावीस नंबर आहे विद्युत बिल. म्हणजे इलेक्ट्रो विद्युत बिलचं तुमच्याकडे काही प्रिंट असेल तर प्रिंटसुद्धा तुम्ही ओरिजिनल घेऊन जाऊ शकता. बघा, टीप, अर्जासोबत या व्यतिरिक्त अनावश्यक कागदपत्रे जोड जोडण्यात येऊ नये असं म्हटलं आहे. तुम्ही जेव्हा फॉर्म भरताना अनावश्यक कागदपत्रे जोडले नसेल आणि जेवढे डॉक्युमेंट जोडले असेल ते तुम्ही झेरॉक्स जोडले असेल. आता काय करायचं, तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जा जाताना व्हेरिफिकेशनला जाताना तुम्हाला एक दोन सेट तयार त्या तयार करायचे आणि एक ओरि ओरिजिनलचं सर्व सेट करून घेऊन जायचं आहे. खाडाखोड असलेले अर्ज किंवा कागदपत्र स्वीकारता येणार नाही, हे फॉर्म भरताना सूचना देण्यात आले होते आपल्याला. आता आपल्याला हे डॉक्युमेंट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला हे सर्व डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे. बघा, याच्यापैकी तुम्ही जेव्हा फॉर्म भरताना तुमचे डॉक्युमेंट त्या ठिकाणी अटॅचमेंट केलं असेल आणि ते डॉक्युमेंट तुमच्याकडे अपुरे येत असेल तर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तुम्हाला अपात्र ठरवण्यात येणार आहे.
मग तुम्ही काय काळजी घ्यायचे, जेवढे डॉक्युमेंट आहेत, जेवढे तुमचे डॉक्युमेंट आहे ओरिजिनल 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 सर्व सोबत घेऊन जायचे. बघा, काही काय काही कॅन्डिडेट काय करतात, डॉक्युमेंट वेरिफिकेशन वेरिफिकेशन जाताना काय करतात, काही डॉक्युमेंट ओरिजिनल असतात, काही डॉक्युमेंट ते काय करतात, झेरॉक्स काढून घेऊन जातात. मग त्याच्यात काय होतं, त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस त्यांचं नंबर येतं आणि त्यांचं डॉक्युमेंट वेरिफिकेशन होते आणि काही ओरिजिनल असते, काही झेरॉक्स राहिलं की त्या ठिकाणी त्यांना अपात्र ठरवण्यात येतं. तर असं करू नका. मी सर्व सविस्तर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे, अविवाहित असेल आणि विवाहित असेल काय काय घेऊन जायचं आहे आणि सर्व लिस्ट तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं आहे. व्हिडिओ आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. प्रत्येक महाराष्ट्रामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये ही भरती सुरू आहे. महिला बालविकास विभाग यांचं प्राथमिक यादी लागले, काही ठिकाणी फायनल मेरिट लिस्ट लागून गेले आणि त्यांच्यासाठी आता हे डॉक्युमेंट सर्व कलेक्शन करायचं आहे. तर तुम्ही सर्व डॉक्युमेंट रेडी ठेवायचं. तुमचं नाव जर आलं असेल लिस्टमध्ये तर तुम्ही काय करायचं, तुमचं हे सर्व डॉक्युमेंट रेडी करून ठेवायचं आहे. खास करून विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा नावात बदल असल्याबाबत राजपत्र गॅझेट किंवा हलफनामा किंवा शपथपत्र म्हणजे स्टॅम्प पेपर हे लग्न झालेल्या महिलांसाठी आहेत. तर त्यांनी याच्यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट रेडी ठेवायचं आहे आणि हे सर्व सोबत घेऊन जायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.